मागं पण झालं. हां, मागं पण जा थोडं.
नमस्कार, मी देशमुख सर, बस डेपोसमोर चौसाळी कॉलनीमध्ये मी राहतो. या ठिकाणी गजानन महाराज मंदिराजवळ एक अ, कृत्रिम तलाव केलेला आहे. यामध्ये बऱ्याच आमच्या कॉलनीतील लोकांनी गणेश विसर्जन केलेलं आहे. अशा प्रकारे तीन ठिकाणी नगर परिषदने कृत्रिम तलाव तयार केलेले आहेत. त्याचबरोबर एक फिरता कृत्रिम तलावसुद्धा या ठिकाणी आहे असं मला कळालेलं आहे. कॉलनीतील लोकांनी चांगल्या प्रकारे यांच्या जो प्रकल्प आहे याला प्रतिसाद दिलेला आहे. याबद्दल मी नगर परिषदच्या ज्या मुख्याधिकारी मुख्याध्यापक मुख्याधिकारी साहेब अ, टोंगे मॅडम आहेत, त्याचबरोबर स्वच्छता निरीक्षक वेडे वेडे सर आहेत, यांचे मी धन्यवाद मानतो आणि लोकांनी याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि द्यावा अशा प्रकारचं मी लोकांना आवाहनसुद्धा करतो. नगर परिषदचे जे कर्मचारी आहेत त्यांनी चांगलं काम करतायत, सन्मानपूर्वक असं गणेशाला निरोप देत आहेत. या ठिकाणी जो कृत्रिम तलाव केलेला आहे त्याची सजावटसुद्धा अतिशय छान केलेली आहे. त्याचबरोबर जे निर्माल्य वगैरे जे आहे ते एका गाडीमध्ये दुसऱ्या ते वाहून नेत आहेत, त्या गाडीची सुद्धा सुंदर सजावट केलेली आहे. आणि मी या नगर परिषदचं आणि मुख्याधिकारी ज्या आहेत टोंगे मॅडम यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. नमस्कार.